नमस्कार, Kadam Agro फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही जी दिसते हे दशरथ घास आहे आणि दशरथ घासाचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. अतिशय क्वालिटीमध्ये बघू शकता दशरथ घासाची पानं कशी असतात. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मेथी आणि दशरथ घासमध्ये फरक आहे. दशरथ घास ह्याची पानं एकदम जसं सुबाबळीची पानं, चिंचेची पानं असतात त्या पद्धतीने पानं असतात. एकदा लावलं की 5 वर्ष टिकतो. अतिशय चांगला घास आहे. प्रोटीनचं प्रमाण 18 ते 19%मध्ये प्रोटीन असते आणि सगळ्यात जास्त प्रोटीन म्हणाल तर याच्यामध्ये आहे. याच्यामुळे अजून एक फायदा असा आहे की जनावरांना हागवण न लागणे यासारख्या गोष्टी यामुळे होतात. म्हणजे लहान पिल्ले जास्त खाल्लं तर हागवण लागते, अशा गोष्टी याच्यामुळे होत नाहीत. आणि याची लागण करायला एका किलोमध्ये <coughs> 2.5 ते 3 गुंठ रान होत असतं आणि एक 10 शेळ्यांसाठी कमीत कमी एक 5 एक गुंठ रान असेल तर सफिशियंट होतं. इतर चारा पण थोडाफार देऊन तुम्ही ॲडजस्ट करून द्या. आणि अजून कसं असतं, याला कुठल्याही प्रकारचं कीटक लागत नाही, कीट लागत नाही. आणि 5 वर्षापर्यंत एकदा लावलं की 5 वर्ष कटकट नाही. पाणी जरी थोडं कमी पडलं लास्टला उन्हाळ्यामध्ये तरी ॲडजस्ट होऊन जाते. तर अतिशय चांगल्या क्वालिटीत घासून कुठंही फेकला तर उगवून येण्याची ह्याची क्षमता आहे. आणि मित्रांनो, याचं उत्पादन आता बरेच लोक घ्यायला लागलेत महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर याचं डिमांड वाढलं आहे. राजस्थानमध्ये सुद्धा आपण बऱ्याच ऑर्डर दिलेल्या आहेत याच्या. तर हा घास बराच महत्त्वाचा आहे बरं का. तर मित्रांनो, ही जी सुधारित घास आहेत ह्याची आपण लागवड केली पाहिजे. तुमची जरी मोठी जनावरं जरी असेल, गाई म्हशी, तर त्यांची तब्येत व्यवस्थित ठेवण्यासाठी या गोष्टीचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे 8805892892 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. हे शेंगा कशा असतात तो ना तुम्हाला मी दाखवतो. ही खाली बघा, हे दिसतंय का? या खालच्या खालच्या साईडला या शेंगा आहेत, त्याच्या शेंगा आहेत. तर अशा क्वालिटीच्या शेंगा असतात त्याला. हे आता तुम्हाला ग्रीन दिसतात, सुकल्यानंतर रेड होतात आणि त्याचं जसं मोहरी असते त्या पद्धतीनं बियाणं आपलं हे दिसायला असतं. तर अतिशय क्वालिटीमध्ये बियाणं आहे. लागलं तर तुम्ही नक्की कदम ॲग्रोशी संपर्क करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असाल तर तुम्हाला बियाणं पोच करून दिलं जाईल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खातोय का लगेच मॅगी?
अगं नको म्हणलं मम्मी.
नाही करायची वेळ मग आताच, मग केव्हा करायची?
मला तर नको.